असे संचलान बुदबळ सोकटी या न्याये.
हो, तो पाण्यामध्येच बुडबुडा उठते आणि तोच त्या पाण्यातच फुटून जाते, म्हणून तो पाणी तो बुडबुडा वेगळा झाला काय असं ते म्हणून राहिले.
जीवाचा पती परमेश्वरन त्यास प्रणिलतेची चतुर, तेव्हा प्रतिव्रता साचरण एरवी विधवा अवघ्याची.
हो, म्हणून तो म्हणते की हा जीव आहे याचा पर परमेश्वरच नवरा आहे, बाकीचं काही नाही. आणि जे पतिव्रता आहे ती तिचा खरा नियम धर्म जागेन तर ते, नाही तर म्हणते सर्व विधवा आहेत अशी ते बाई बोलून राहिली, बरं मी नाही.
स्त्री पुरुष हे कल्पना मिथ्या स्वप्नीची दिसे रचना, अज्ञान भ्रमे भ्रमले जाना फिरे वावटळ भवचक्र.
हो, जे जे सज्ञान लोक आहेत त्यातला तो अर्थच जाणता न, अज्ञान लोकांचं कसं आहे, जशी वावटी गोल फिरते तशी आपण या संसार भोवऱ्यात गोल हिंडून राहिलो असं ते म्हणतात.
कोणी मेला ना जन्मला दिसे आत्मा एक संचला, मुनीपासून या बोला आलिंगुनी पुष्टी थापटी.
हो, म्हणून तो म्हणते कोणी जन्माला आला नाही.